नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट Cookingमध्ये स्वागत करत आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने कुणालाही करता येईल असा हलवाई स्टाईल ढोकळा आज आपण बनवणार आहोत. ढोकळा बनवण्याचे अगदी योग्य प्रमाण सांगितलेले आहे. ढोकळा लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. वाटी ही पूर्णपणे गच्च भरून घेतलेली आहे. हा पोहे खायचा चमचा सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असतो. ह्याच चमच्याच्या मेजरमेंटने मी सर्व प्रमाण सांगितलेले आहे. तीन चमचे साखर घातलेली आहे. पाव चमच्यापेक्षाही हळद कमी घेतलेली आहे. हळदीचे प्रमाण हे कमीच राहू द्यायचे आहे. हळद जास्त झाल्यास ढोकळा लाल पडू शकतो. एक चमचा लिंबू सत्व घेतलेले आहे. मीठ चवीनुसार घेऊया. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले होते त्याच वाटीने एक वाटी इतके पाणी घेतलेले आहे. वाटीतले पाणी आपण थोडे थोडे ॲड करणार आहोत. पाणी थोडे थोडेच ॲड करायचे आहे. आता हँड ब्लेंडरने ते मिक्स करायचे आहे. आठ ते दहा मिनटं हे पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ हे व्यवस्थित मिक्स झाले तरच आपला ढोकळा असा मस्तपैकी स्पॉन्जी बनणार आहे. त्यामुळे व्यवस्थित असे पीठ मिक्स करत राहायचे आहे. पीठ थोडे घट्ट वाटल्यास आपण त्यामध्ये पुन्हा एक ते दोन चमचे पाणी ॲड करणार आहोत व पुन्हा पाच मिनटं असे व्यवस्थित असे मिक्स करणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे बॅटर अशा पद्धतीने तयार झालेले आहे. आपण एक वाटीचं जे पाणी घेतलं होतं त्यामधले पाऊण वाटी इतके पाणी लागलेले आहे. आता हे दहा मिनटाकरता रेस्टला ठेवूया. तोपर्यंत आपण एका बाजूला कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. पाणी हे थोडे जरा जास्तीच घ्यावे. मध्ये आता आपण एक स्टँड ठेवूया. कढईवर आता एक प्लेट ठेवून देऊ. आता आपण दहा मिनिटानंतर पाहू शकता हे पीठ छानपैकी मुरलेले आहे. चार ते पाच चमचे तेल टाकूया आता. आता त्या तेलावर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आता आपण हँड ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे बॅटर छानपैकी असे फुलत आहे. त्याच्यामध्ये एअर्स बबल आता तयार होत आहे दिसत आहे आपल्याला. हे बॅटर छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. आता एका ताटावर दोन चमचे तेल घालून पूर्ण ताटाला कोटिंग करून घ्यायचे आहे.
तेल ताटाला पूर्णपणे लागले गेले पाहिजे. त्यानंतर आपण हे ढोकळ्याचे बॅटर त्यामध्ये टाकणार आहोत. हे बॅटर पूर्ण टाकल्यानंतर ताटावर थोडे एअर्स बबल दिसतात, त्यामुळे हे ताट थोडेसे टॅप करून घ्यायचे, त्यातले एअर्स बबल निघून जातील. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आपण त्यावर हे ताट व्यवस्थित असे ठेवून देणार आहे. ताट हे मध्यभागीच असे व्यवस्थित ठेवा, त्यामुळे ढोकळ्याचा शेप चेंज होणार नाही, एकसारखा शिजल्या जाईल. तोपर्यंत फोडणीसाठी आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या मध्यभागी अशा कट करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर ही बारीक अशी चिरून घेणार आहोत. ढोकळ्यासाठी आता आपण फोडणी तयार करत आहोत. तडका पॅनमध्ये दोन चमचे आपण तेल घेतलेले आहे. ते तेल चांगले गरम झाल्यावर एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी ही छानपैकी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे देखील चांगले फ्राय झाल्यावर त्यामध्ये कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या छानपैकी अशा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. ते मीठ घालणार आहोत. पाव चमचा हिंग घातलेले आहे. सर्व फोडणी व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया. त्यानंतर दोन ते तीन चमचे साखर घालणार आहोत. त्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत व गॅस बंद करणार आहोत. आता आपला ढोकळा तयार झाला का आहे ते बघणार आहोत. सुरी मध्यभागी घालून आपण बघणार आहोत की ढोकळा झाला आहे का नाही. तर सुरी व्यवस्थित अशी प्लेन निघाली आहे, याचा अर्थ ढोकळा पूर्णपणे व्यवस्थित शिजला गेलेला आहे. ढोकळा थंड झाल्यावर सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा सर्व अशा मोकळ्या करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण ढोकळा कट करून घेणार आहोत. ढोकळा बनवताना पहिले पाच मिनटं गॅसची फ्लेम ही मोठी राहू द्या. त्यानंतर दहा ते बारा मिनटं गॅसची फ्लेम ही लो राहू द्या.
आपण यावर बनवलेला तडका घालून घेणार आहोत. जेव्हा ढोकळा खायचा असेल तेव्हाच त्यावर तडका घालून घ्या, नाहीतर ढोकळा असा पाण्याने जास्त नरम पडेल. आता आपण त्यावर गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर पहा, हा ढोकळा छानपैकी असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा ढोकळा खूप असा स्पॉन्जी झालेला आहे. पूर्ण हलवाई स्टाईल जसा आपण मार्केटमधून आणतो त्याच पद्धतीने तयार झालेला आहे. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. आता आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा.